माणूस मेल्यानंतर काशीला जातो, त्याची हाडं हे काशीला जाऊन व्हायचे असतात, आपण असं ऐकलंय. म्हणजे पापाचा जो शेवट आहे गंगेमध्ये आपण ते अस्थि वाहून ते प्रायश्चित करायचा प्रयत्न करतो. पण काही लोकांना जिवंतपणीच काशीला जायची खूप आवड असते. मित्रांनो, आपल्याला आज त्याच विषयावरती बोलायचं आहे. आपण आता तोच विषय घेतला आहे, कारण बघा, एखाद्या गोष्टीची जेव्हा आपल्याला भीती वाटते ना, आपण त्या गोष्टीविषयी खूप दूर जायला लागतो. आपण त्या गोष्टीविषयी आपल्या मनामध्ये अनेक संशयसुद्धा आणतो. तर त्यावेळेस आपल्या मनातील भीती आपण लोकांना दाखवत नाही, पण आपण त्या ठिकाणी संशय मात्र नक्कीच व्यक्त करतो, ज्या ठिकाणी आपण आणि आपली ताकद कमी असेल त्या ठिकाणीच. मित्रांनो, रामकृष्ण हरी, आपल्याला आज याच एका महाराष्ट्राच्या करंट एका बातमीविषयी बोलायचं आहे आणि त्याविषयी आपल्याला चर्चा ही सविस्तर करायची आहे. आता शरद पवार हे अतिशय उच्च आणि एक उदंड अशा मनाचा नेता, हे त्यांची ओळख त्यांच्याच काही पत्रकारामध्ये आहे. हे असतात ना चाय बिस्कुटवाले, त्यांचं कामच ते आहे. एखादी लहानशी गोष्ट असेल ती चारदा पाचदा सहा वेळेस वेगवेगळ्या अँगलनं दाखवायची. आणि काका कसे सर्वात श्रेष्ठ आहेत, म्हणजे काकाचं वाक्यसुद्धा एक असं एक काळ्यावरची पांढरी लकीर आहे, असं दाखवून द्यायचं काम हे मीडिया करते. आणि आज म्हणजेच काल दिवसभर त्याच बातम्या चालल्या, काकांनी डाव टाकला, काकांनी शाळा केली, काकांनी आता हा खेळ रचलाय, काकांनी समोर उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंना केलंय, काका मंत्रालयामध्ये गेले, काकांनी प्रश्न हे विचारले, म्हणजे बघत तिकडे काका. त्याची लिबरल जी काय त्यांची फ्रँचायझी वाटलेली आहे ते सुद्धा तेच गोष्टी करतात. ते बघून डोक्याला अक्षरशः अटॅक आला. नेहमी अटॅक हा हृदयाला येतो, म्हणजे अटॅक हा डोक्याला आला म्हणा, कारण त्या गोष्टी परत परत रिमाइंड करून ते बघून बघून मग यावरती आपल्याला बोलावं लागेल. याविषयी यावरती बोलणं हे आपले एक मतदार म्हणून, एक भारतीय राष्ट्रवादी एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून बोलणं माझं कर्तव्य आहे. आता जो काही निवडणूक आयोग आहे, एकीकडे संविधान लोकशाही आम्ही वाचवतो म्हणणारे त्याच संविधानावरती त्याच लोकशाहीवरती ज्यावेळेस शिंतोडे उडवतात ना, त्यावेळेस या गोष्टी डोळ्यासमोर आपोआप येतात. संविधानिक जी संस्था आहे ते इलेक्शन कमिशन आहे आणि भारतामध्ये जो कारभार चालला आहे तो अतिशय पारदर्शक आहे. आता काही दिवसापूर्वी जे राजदीप सरदेसाई आहे यांनी एक इंटरव्ह्यू घेतला होता आदित्य ठाकरेंचा, त्यात त्यांनी प्रश्न विचारला, त्यावरती बोलताना आदित्य ठाकरे बोलले होते की दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मत चोरी झालेली आहे, वोट चोरी झालेली आहे.
त्या वोट चोरीवरती राजदीप सरदेसाईंनी क्रॉस प्रश्न फायर केला. तो प्रश्न असा होता, ज्यावेळेस तुम्ही विधानसभा जिंकताय तुम्ही त्यावेळेस ओरडत नाही वोट चोरी झाले म्हणून, त्यावेळेस तुम्ही हे सांगता की या ठिकाणी विजय हा लोकशाहीचा झालेला आहे. ज्यावेळेस आपण जिंकतो ती लोकशाही जिंकते, ज्यावेळेस आपण हारतो ती वोट चोरी असते. हा एक असा म्हणजे उघड उघड खोटारडेपणा, खोटेपणा हा लोकांसमोर आलाय. आणि ज्याप्रमाणे महाराष्ट्र पेटवायच्या गोष्टी झाल्या मधल्या काळामध्ये, अहो हेच ते लोक आहेत त्यांनी पहलगामवरून भारतीय सैन्याला प्रश्न विचारले. हे तेच लोक आहेत आतंकवाद्याला धर्म आणि जात नसते बोलणारे, आणि ते तेच लोक आहेत फिलिस्तीनमध्ये शांतता व्हावी यासाठी आझाद मैदान येथे दहा ऑक्टोबरला मोर्चा करणार होते. आपण याविषयी व्हिडिओ पण केलाय. हारून खान हे वर्सोव्याचे आमदार आहेत, त्यांनी हा प्रयत्न केलाही, पण तो प्रयत्न तिथं असफल झाला. म्हणजे आपण आपल्या भारताविषयी प्रश्न विचारायचे, आपल्या आर्मीवरती आपण प्रश्न विचारायचे, आपल्या पी एमवरती आपण प्रश्न विचारायचे, आपल्या गृहमंत्र्यावर आपण प्रश्न विचारायचे. पण ज्या वेळेस प्रसंग आणि वेळ ही बाहेरची असेल त्यावेळेस आम्ही शांतता प्रिय असं बोलणारे, फिलिस्तीनमध्ये शांतता नांदावी असं बोलणारे भारतामध्ये नेपाळ घडवायच्या गोष्टी करतात. हे दुर्दैव आहे आणि हे लोकांसमोर आलेलं आहे. म्हणजे आता लोक असे दुधखुळे नाहीत, लोकांना समजतंय की आपल्यासोबत आपलं माइंड मॅनिप्युलेट कोण करत आहे, आपल्यासोबत आपलीच शाळा करायचा प्रयत्न कोण करत आहे, लोकांना समजलं. ते राहुल गांधी काहीतरी मुद्दा आणतात आणि ते मुद्दा महाराष्ट्रामध्ये राऊत हे वाजवतात, पण आता त्याहून थोडंसं वेगळं प्रकरण आहे. आता नाशिकमध्ये जी काही दोन बंधू आहेत, ठाकरे बंधू, यांनी एक संयुक्त मोर्चा आयोजित केला होता. तो होता भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये. पण त्या ठिकाणी जो होता भ्रष्टाचार, तो जो मोर्चा होता तो मोर्चा पूर्णपणे फेल झाला. मग पुढला प्रयत्न झाला हंबरडा. जो काही हंबरडाचा मोर्चा होता संभाजीनगरला, तोही अक्षरशः सपशेल तोंडघशी पडला होता. कारण नेमकं हंबरडा फोडतोय कोण आणि हंबरडा कुणा करता फोडतोय, काही गोष्टी लोकांना समजल्यात हो. लोक आता एवढे दूधखुळे राहिले नाहीत, लोकांना समजतंय आपलं कोण आहे आणि आपल्यावरती आपली पोळी कोण भाजते लोकांना समजतंय. पण नेमकं आज झालंय असं काल आज की आता मुंबई महानगरपालिका आहे, जे काही घडलं होतं संभाजीनगरला हंबर्डा मोर्चा, त्या त्यांना चाबूक कसा फिरवावा लागतो, म्हणजे आसूड कसा फिरवावा लागतो हे माहिती नव्हतं. त्याच ठाकरेंना हे गोष्टी कळल्या असतील, अरे आपण आता संभाजीनगरला आलोय मोर्चा काढायला, पण ह्या लोकांना वोटिंग हे इथले असेल आणि यांना वोटिंग हे मुंबईच्या बी एम सीला करता येणार नाही, त्यांना असं वाटलं असेल. म्हणजे अर्थातच तो जो काही हंबरडा होता तो हंबरडा हे कोरडा गेला. मग त्यानंतर आता यांच्या पुढे सगळ्या गोष्टी दुसऱ्या आहेत. सर्व समजतं यांना की आता आपण प्रत्येक आंदोलन केले, दिल्लीमध्ये पप्पूनही महाराष्ट्र पेटवायचा प्रयत्न केला, भारत पेटवायचा प्रयत्न केला, त्यांच्या तेही पूर्णपणे शकला ह्या उद्ध्वस्त होऊन गेल्या, यांचे मनसुबे पूर्ण उद्ध्वस्त झाले आणि ते महाराष्ट्रामध्ये चालू होतं पण तेही उद्ध्वस्त झालं. म्हणजे लोकांचा रेस्पॉन्स हा नाही, म्हणजे यांच्या प्रत्येक गोष्टीला लोकांचा रेस्पॉन्स येत नाही या कारणामुळं. बरोबर, मी काय म्हणतो परत बघा, हे सगळं केलंय तरीही लोकांचा रेस्पॉन्स नाही, लोक जुडून आहेत भाजपसोबत, युतीसोबत. मग आता यावेळेस जी काही मनपा आहे, झडपी आहेत, यामध्ये आपली हार आहे. आता आता आपण त्यामध्ये जिंकू शकू हे काही याची गॅरंटी काहीही नाही. मग आता पुढे आपण जर हारलो तर जे काय ते आपल्यावरती गोष्टी कुठल्या यायला नको आहेत आणि जे काय ते खापर तिकडं फोडलं पाहिजे. मग त्यापूर्वी हे जे हे चाललंय हे चालू आहे, कारण त्यांना हे माहीत आहे इलेक्शन कमिशनमध्ये इलेक्शन जे काही आपलं आहे त्यामध्ये असे कुठले प्रकार होत नाहीत, कारण त्या मशीन हॅक केल्या जाऊ शकत नाही. वायफायशिवाय, ब्लूटूथशिवाय किंवा अन्य डिव्हाइसशिवाय त्या हॅक होऊ शकणारच नाहीत. ते हे डॉक्युमेंटली प्रूव्ह करून दाखवू शकत नाहीत, ते कोर्टामध्ये जाऊ शकत नाहीत. फक्त हे बाहेरच सगळे हे वातावरण तापवायची कामं असतात. आणि याचा प्रत्यय म्हणजे कालचीच मंत्रालयामध्ये झालेली बैठक. म्हणजे आता आम्ही हारणार आहोत हे यांनी अगोदरच प्रूव्ह केलं आहे. म्हणजे जे कारण बघा, यांना प्रश्न हा पडला असता तर लोकसभेच्या पूर्वी हे प्रकरण असंच सेम चाललं असतं, पण लोकसभेच्या पूर्वी असं घडलं नाही, विधानसभेच्या पूर्वीही घडलं नाही. लोकसभेला जास्त पदं आले निवडून यांचे, विधानसभेला हे असं होणार, लोक आपल्याला मतं देणार हे आशेवरून त्यांना वाटलंच नाही. आता आपण हा मुद्दा धरावा. तो आता झाले असं, विधानसभेला लोकांनी गाडलंय, आता महानगरपालिका जिल्हा परिषद आहेत, यावेळेस सुद्धा आपली अवस्था अशीच होईल, ते भीती त्यासाठी ही कालची मिटिंग.
बस, मला तुमच्यापुढे एवढाच मुद्दा मांडायचा होता की भीतीपोटी जी शांतता आहे, तर जी धावपळ आहे सायलेंटली, ते धावपळ किंवा आपली बाजू शेप करायचा प्रयत्न आता चालू आहे. जिंकलं तर आम्ही आमच्या धमकीवर जिंकलोच, लोकशाही जिंकली, आणि जर हारलो परत इलेक्शन कमिशन चोर आहे, आपण बोलायला मोकळे. मित्रांनो, उद्या भेटूया परत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, खाली कमेंट करायला विसरू नका.